हॅलो एव्हरीवन, तर Devanvika vlogs आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आम्ही आलो आहोत आमच्या घरी, कारण आता मुलांच्या शाळा पण उघडेल. आणि मी मागच्या व्लॉगमध्येच मी तुम्हाला म्हटली होती की काही दिवसांनी आम्ही आमच्या घरी जाऊ. आणि मला घरी येऊन बरेच दिवस होऊन गेले, तर मग मी आल्यापासून तर काही व्लॉग रेकॉर्ड केलेला नव्हता. तर म्हटलं चला मग आत्ता आपण व्लॉग रेकॉर्ड करून घेऊ. तर मग आज अजून तुम्हाला क्लिनिंग करायची घराची, कारण की आपण जेव्हा पण गावाहून येतो ना, आपल्याकडे सगळ्यात पहिलं हेच काम असतं, घराची साफसफाई करायचं. तर मग आल्यावर तर मी केली होती, पण अजून मला परत आवरायचं आहे. तर आता मी आलेली किचनमध्ये आणि फॅन चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा माझा आवाज व्यवस्थित ऐकून येणार, पण मी बंद पण नाही करू शकत, कारण इतकं गरम होतं आहे ना, गरमीचं ना किचनमध्ये काम करायला इतकं मुश्किल होतं ना. आणि आता मी बनवते समोसे. Devika चं चाललं होतं आई आज समोसे करायचे. तर हे बघा मी बटाटे उकडून ठेवलेले आणि काय केलं आहे हे बघा, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं दळून ठेवलेलं आहे आणि कोथिंबीर पण चिरून ठेवलेली आणि हा मसाल्याचा डब्बा. आता मी त्या बटाट्याच्या भाजीला फोडणी लावून देते. मी कांदा नाही टाकत आहे त्याच्यामध्ये, आपल्याला वाटलं तर आपण टाकू शकतो, बारीक चिरून घ्यायचा फक्त, पण बिना कांद्याची जास्त छान लागते, मला बिना कांद्याची आवडते. चला तर मग मी आता त्याला देते फोडणी. तर मी फोडणीमध्ये जिरं, मोहरी आणि हे लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून दिली आणि ही ना थोडीशी जाडसरच दळायची. आणि आत्ता आपण टाकूया त्यात हिंग आणि लसूणची आपलं मिरची टाकली तरी पण मी त्याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहे, कारण की थोडासा तिखट छान लागतो. <coughs> जाईल कोथिंबीर. आता आपण घेऊया हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट, धने पावडर, थोडंसं लाल तिखट अजून, आणि हे करूया मस्त मिक्स. ते मिक्स झालं, तिखट परतवलं गेलं का मग त्याच्यात लगेच मी बटाटे कुस्करून टाकून दिले. हे बघा असे, हे असे ना कुस्करलेले बटाट्यांची भाजी ना जास्ती टेस्टी लागते कापलेल्या बटाट्यांच्या भाजीपेक्षा. म्हणजे काही ना उकडून कापून पण घेतात पण असं कुस्करून टाकायचं म्हणजे ते जास्ती टेस्टी लागते. बटाटे टाकून झाले आणि आता त्यात टाकायचं मीठ. मीठ टाकून मस्त मिक्स करून घेते.
चलो, तर Devika ने ही पण ती ताटली घेऊन घे. Devika ने समोसांसाठी ना हे लाटून घेतलं, पुऱ्या लाटलेल्या आहे. जी वस्तू Devika ला आवडते ना, जी तिची फेवरेट असते ना, तर ती करण्यासाठी ती एकदम व्यवस्थित मदत करू लागते. तो एक छोटा कॉमेडियन नाही अजून आमच्या घरामध्ये, तो तिकडे गेलेला आहे बाहेर. हे बघ, मी येईपर्यंत किती लाटून ठेवले त्यांनी. एवढे लाटून ठेवले. आता एवढे समोसे नाही भरायचे बेटा आपल्याला, कोण खाईल मला सांग?
फक्त लाटून ठेवले.
हा, लाटून ठेवलंय म्हणजे तो परत गोळा वाळावा लागेल. जमलं तर आपण उद्या गरम गरम करून घेऊ. आता फक्त आपल्या पुरतीच करायचे, आपण दोनच जण आहे आता खाणार. हा, करायचं मग भरायचं. चलो, गरम आहे का भाजी?
नाही.
खूप जास्ती पण नको भरू, ते वाळता यायला पाहिजे. तर आता समोसे भरून झाले बघा. याच परातीमध्ये ना ते पीठ भिजवलं होतं, तर त्याच्यातच आम्ही आता भरून ठेवून दिले आणि तेल पण तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं का मग समोसे तळून घेते. देवबाळा, Samosa झालाय बेटा, घेऊन जा. Samosa झालाय, घेऊन जा तुला. अरे बाबा, तुझा Samosa झालेला आहे, घेऊन जा.
हो हो.
तर मी ना दुसऱ्या दिवसापासून ब्लॉग स्टार्ट करते. काल रात्री मला शूटिंग करायला वेळच नाही भेटला आणि मला कंटाळा पण येत होता. म्हटलं जाऊ दे. जेवण झालं, मग आम्ही असंच गेम खेळत बसलो, TV बघितला थोडा वेळ आणि मग झोपी गेलो. आणि आता Devika काय करते माहिती का? कोल्ड कॉफी. बघ मॅडम, पहिले म्हटले की मला कॉफी करून दे आणि आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. पहिले म्हटले की मला कॉफी करून दे, मग मी तिला कॉफी करून दे म्हटली. तेवढ्यात मग तिच्या डोक्यात विचार आला की जाऊ दे, मीच कोल्ड कॉफी करते. म्हटलं चला करा, तू कोल्ड कॉफी कर, मी माझ्यासाठी ब्लॅक कॉफी बनवते. एक मला काढून दे ना पाऊच आणि ह्या मगमध्ये ना अर्ध पाऊच ओतून दे मला. चला तर ब्लॅक कॉफी एकदम इझी असते. काय नाही, फक्त मगमध्ये कॉफी काढून घ्यायची आधीच आणि एकदम गरम कडक तापवायचं पाणी आणि त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचं. कोणाला पाहिजे?
मी टाकू का?
नको, खूप स्ट्रॉंग होऊन जाईल, कारण मी ना साखर नाही टाकणार आहे. अरे बा, चला मी आता बनवते माझी कॉफी आणि मग त्याच्यानंतर मी थोडंसं घरातलं क्लिनिंग करेल आणि मग मी माझ्या मैत्रिणीच्या घरी जाणार आहे.
बर्फ मिळाला का तुला?
नाही, गार दूध घेते.
गार दूध घेऊन येते. हां चालेल, पण बर्फ असला का जास्ती छान, म्हणजे तो एकदम असा फेस मस्त बनतो तो. आधी ना कॉफी, साखर आणि चॉकलेट टाकून दळून घेते आणि मग त्याच्यानंतर त्यात दूध टाकून परत मग मिक्स करून घेईल.
हम्म.
करू. मी बनवते माझी वाली कॉफी. आपला कॅमेरा जाईल इकडे. आधी मी फ्रूट भरून घेते, मग बनवते.
मला कोल्ड कॉफीमध्ये थोडं बनाना टाकायला पण आवडतं, म्हणून टाकते.
बनाना टाकते.
हो, मला खूप आवडतं.
थिकनेससाठी.
जास्त
राईट, पण तो जास्ती पिकलेला नाहीच आहे बेटा.
हाफच
फ्रूट
मस्त फ्लेवर येतो त्याला.
देवबाळाने इन्व्हेंट केलेलं आहे का ते बनाना टाकायचं?
हम्म.
लायटर पाहिलं का तू? नाही.
नाही.
कोल्ड कॉफी झालेली आहे, बघू.
2 मिनिट, 2 मिनिट.
चॉकलेट गार्निशिंग करायची बाकी अजून. तर माझं पण पाणी उकळलं गेलं. आता टाकते मी माझं कॉफी खूप तापलेलं. तर इथे माझी ब्लॅक कॉफी झाली रेडी. तर Devika ने कॅडबरीज कट करून घेतली आणि त्याच्याने गार्निश करते.
अजून बाकी.
याच्याने पण करणार आहे, हे पण टाकणार आहे.
हो, माझी फेवरेट चॉकलेट किटकॅट.
ओहो, आता डेअरी मिल्क तर टाकून झाली, आता टाकते किटकॅट. वाव. <laughs>
घे. हळूच किटकॅट पडू नको.
तर मी आता कोल्ड कॉफी टेस्ट करून बघते. फक्त टेस्ट करणार आहे, पूर्ण नाही पिणार. अजून एक सिप. एकदम टेस्टी झालेली. घ्या.
हो.
चला तर ती फक्त मी टेस्ट केली. आता मी माझी माझी ब्लॅक कॉफी पिते. चलो, कोल्ड कॉफी, ब्लॅक कॉफी. <laughs>
चीअर्स.
ती गोड आणि त्याच्यानंतर ही लगेच एकदम कडू.
ज्यांना चष्मा लागलेला असतो त्यांना किती त्रास सहन करावा लागतो. <laughs> मला पण आता 2 महिने झाले स्पेक लागून आणि सारखी त्या काप आपण काही गरम प्यायला गेलो काय तर लगेच असं चष्म्यावर वाफ येऊन लागते. आणि मला ना असं नेहमी असं जड जड वाटत राहतं की आपल्या चेहऱ्यावर काहीतरी ओझंच आहे बुवा असं वाटत राहतं. पण काही नाही, हळूहळू सवय होत चाललेली आहे. कुकू बाळा, काय करते तू?
काफी.
मी करून देते का? का हट्ट करते?
नाही, मी नाही करत.
मी करते ना. हे दूध नको घेऊ, दुसरं घे.
दुसरं
ते तिथं थोडंसं कमी बघ, ते मध्ये जाऊ दे.
असते का ग ते दूध?
आज तुला काय हौस आली पण कॉफी करायची?
मला कॉफी प्यायची आहे यार.
मग
मग तुझ्या बाबा स्वतःच्या हातची कॉफी नाही पिली.
मी करून देते ना मग तुला.
नाही, मी स्वतःच्या हातून नाही पिलेली.
स्वतःच्या हातून करायची तुला. थांब, 2 कप कॉफी, आपलं 2 कप दूध टाक. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे मी नाही, ही पिल ना, ग्रीशा पिल ना.
तू पण पितेस?
थांब, नाही, तिने कोल्ड कॉफी पिलेली.
ज्योती, तू कॉफी पिणार आहेस? नाही, माझी पिलं गेलेली कोल्ड कॉफी.
नाही, राहू दे, याच्यातच ठेव मग दूध. त्याच्यात साय आहे ना, साय पण राहू दे, त्याच्याने मस्त ठीक बनेल आपली कॉफी. आता तुला करायचीच आहे तर मग याच्यात 2 चमचे साखर टाक आणि कॉफीचं पाऊच आत्ता नाही टाकायचं, दूध एकदम कडक उकळू द्यायचं, मस्त गरम झालं का मग टाकायचं. हां,
मी वेगळ्या प्रकारे कॉफी पिते.
कोणत्या वेगळ्या प्रकारे तुझी कॉफी एकदम अशी हे झाली कोमट, नीट तापू दे. नीट जेव्हा ते नीट तापेल ना तेव्हाच तर कॉफीचं फ्लेवर त्याच्यात येईल ना.
आपण डान्स पण करू तिथे.
आईला पण येतो. आम्ही दोघींनी प्रॅक्टिस केली होती.
डान्स कशावर येतो?
शेकी शेकी आम्ही दोघींनी प्रॅक्टिस केली होती, मग आला होता.
शेकी शेकीवर. कुकू बाळाला पण डान्सची आवड आहे बरं का आमच्या.
बघ. ए, तू पण कर.
असं एकदम फ्लो मध्ये करायचं, असं डायरेक्ट असं नाही करायचं, असं फक्त असं नाही करायचं, असं
हे बघ.
तसं नाही करायचं. हे कंबर आहे ना थोडंसं असं, म्हणजे नाही असं करायचं.
छान आहे. आई बस का गं.
अरे पाटीला जळत नाही, थोडं कमी फिरवतो. मी गाळून दिली असती ना, कुला फार हाऊस येते कॉफी करायची, गाळू सुद्धा दिली नाही मला तिने.
एवढा नाही, एवढा नाही. बस. अरे
चला तर मी आता ना टुकटुकल त्यांना पाणी देऊन देते प्यायला.
आधी एवढं नाही.
हे बघा, हे
आई, आम्ही नंतर आवडतो.
हे थ्री इडियट्स. <laughs>
त्यांना का ठेवलं इकडे? या माकडांना का ठेवलं इकडे?
माकडं आहे का ते? टुकटुक पाणी पिऊन घे. चलो. तर हा टुकटुक आहे, हा मला सापडला होता आणि हा तर पहिले मला टुकटुक सापडला, त्याच्यानंतर मग तो मला असा सापडला होता ना की तो जगला पण नसता.
व्हाईट कलरचा.
मग त्याला आणला, त्याला मी तो इथे जगून गेला. तर मग हे ती तर मग त्याला परत देऊन देणार होतो, नाही तर मग मी असं सोडून देणार होती. पण म्हटलं जाऊ दे, आपल्याकडे तो एक महिन्यापासून आहे, म्हणजे तेव्हा आणलं तेव्हापासून होता. तर मग सोबत त्याचे 3 पक्षी आणले, म्हणजे हे चारही व्यवस्थित राहतील असं. तर मग तो पिवळ्या कलरचा सॅफ्रॉन आणला होता, तर तो जगला नाही, तो गेला बाप्पाच्या घरी. आणि म्हणजे मी ही स्टोरी याच्यामुळे सांगते की जो जगणार नव्हता, जो सापडलेला होता, तर तो जगून गेला. आणि ज्यांना खास आम्ही विकत आणलं आणि आपण विकत घेताना आपण चांगलेच बघून घेतो ना, तो पण खूप छान होता, असा मस्त, त्याची तब्येत पण छान होती, हां गुबगुबीत होता, तरी तो जगला.
गुबगुबीत होता तो.
आणि म्हणजे ज्याला जगायचा असतो तो कुठल्याही कंडिशनमध्ये कसाही जगून जातो, कसाही सर्वाईव्ह करून जातो. आणि ज्याला नसतं जगायचं तो कसंही त्याला किती आपण जगवण्याचा प्रयत्न केला तरी पण तो नाही जगत. आणि अशीच असते लाईफ. तर आता रात्रीच्या जेवणात मी खिचडी करते. त्याच्यासाठी मी तेलात पहिले कांदा टाकून परतून घेतला आणि मग त्यात तुरीची डाळ पण टाकली आणि उसळ पण टाकली आणि मग त्याच्यामध्ये सर्व मसाले वगैरे टाकले आणि आता मी कुकर लावून देते.
खिचडी झालेली आहे, तर मी थोडीशी घेऊन घेते. थोडीशी चटकली बरं का ती खाली. गरमागरम खिचडी खाऊन घेते. आज ना सोमवार आहे, तर आज माझा उपवास होता आणि आज मी फराळाला काही केलं नव्हतं, म्हणजे फक्त फळ आणि ना थोडासा फराळी चिवडा खाऊन घेतला होता. मग मला आता भूक लागली आहे. आता रात्रीचे वाजले 9, तर माझा मी उपवास सोडून घेते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika व्लॉगला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.